तुमच्याही केसामध्ये कोंडा झालाय का? तो झाला असेल तर लगेच त्यावरती काही उपाय करणं गरजेचं आहे, कारण केसात एकदा का कोंडा झाला की केस गळती जास्त प्रमाणात होण्यास सुरुवात होते. जर तुम्हाला केसात कोंडा झाला असेल तर हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तो इतरांशी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता व्हिडिओकडे वळू. हिवाळ्यात थंडीमुळे आरोग्याच्या समस्या सुरू होतात, मात्र या वाढत्या थंडीचा परिणाम आरोग्यासोबतच आपल्या केसांवर आणि त्वचेवर ही होतो. या हिवाळ्यात केसात कोंडा मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे केस गळती जास्त प्रमाणात होत असते. अशा वेळी काय कराल तर तुम्हाला तुमच्या केसांची योग्य काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वात आधी केसांना आणि केसांच्या मुळाशी छान अशी कोमट तेलाने मालिश करायची आहे. त्यासाठी तुम्ही कोरफड आणि बदामाचे तेल, बदामाचे तेल नसेल तर खोबरेल तेलसुद्धा चालेल, ते एकत्र करून केसांच्या मुळाशी लावा. 5 मिनिटे छान मसाज करून सकाळी केस धुवा. त्यानंतर तुम्हाला चांगलाच फरक जाणवेल आणि केसातील कोंडा देखील कमी झाला म्हणजे केस गळती कमी होईल. दुसरा उपाय काय करता येईल तर तुम्हाला काय करायचे की आधी रात्रभर मेथी पाण्यात भिजवून त्याची पेस्ट तयार करायची आहे आणि त्यात कोरफडीचा गर घालून एकत्र मिश्रण करून ते केसांना 1 तास लावून ठेवायचं आहे. 1 तास झाल्यानंतर केस छान धुवा, त्याने देखील तुमच्या केसामधील कोंडा कमी होईल. आता केसांमधील कोंडा कमी करण्यासाठी अजून एक उपाय कोणता तर आठवड्यातून 3 वेळा लिंबू आणि खोबरेल तेल एकत्र करून आपल्या केसांशी लावा. आता इथे लिंबू वापरताना थोडी काळजी घ्यायची आहे, कारण लिंबाने केस पांढरे होण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी तेलात लिंबाचे 4 ते 5 थेंब टाकून ते आधी कोमट करून घ्या आणि नंतरच ते लावा. कोमट केल्यानंतर लिंबू डायल्यूट होईल आणि त्याने केस पांढरे होणार नाहीत. तुम्ही टी ट्री ऑइलचा देखील उपयोग करू शकता. तो केसांना लावून दुसऱ्या दिवशी केस धुवा, त्याने देखील तुम्हाला चांगलाच फरक जाणवेल. हे शक्य नसेल तर आता दुसरा उपाय काय करायचा तर तुमच्याकडे मुलतानी माती असेल तर मुलतानी माती आणि ॲपल सायडर व्हिनेगर एकत्र करून केसांना 15 मिनिटे लावून ठेवायचं आहे. त्यानंतर केस स्वच्छ धुवायचे. याने देखील तुमच्या केसांमधील कोंडा कमी होईल आणि तुम्हाला फरक जाणवेल. कडुलिंबाची पाने आपल्याला सहज उपलब्ध होत असतील तर त्या पानांचा ठेचा करून देखील तुम्ही तो केसांना लावला तर केसांचा ना त्याचा चांगला फायदा होईल. स्काल्पला झालेलं इन्फेक्शन याने दूर होईल आणि कोंडा कमी होण्यास मदत होईल. या सगळ्यात शेवटचा उपाय म्हणजे कापूर आणि खोबरेल तेल एकत्र करून आठवड्यातून 3 वेळा केसांना लावायचं आहे. त्याने देखील तुम्हाला चांगलाच फरक जाणवणार आहे. कापूर सगळ्यांच्या घरामध्ये सहज उपलब्ध असतो. तो आपल्या खोबरेल तेलामध्ये मिक्स करून तुम्ही तुमच्या केसांना छान पद्धतीने लावून मालिश करा. हे उपाय केल्यानंतर तुमच्या केसातील कोंडा कमी होईलच, त्याबरोबरच केस गळती देखील कमी होणार आहे आणि केसांची वाढ देखील होण्यास मदत होणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.